नमस्कार शेतकरी मित्रांनो, पश्चिम विदर्भातील 3 जिल्ह्यांना 323.92 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. परंतु मित्रांनो, आता विदर्भातील हे 3 जिल्हे कोणते आहेत ज्या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा 323 कोटी रुपयांचा निधी वाटप केला जाणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या majhi mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण आणि सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, यावर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तब्बल 480 कोटी 50 लाख रुपये इतका निधी मंजूर केला आहे. मित्रांनो, यात पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांना 323 कोटी 92 लाखांची मदत आहे. 4,45,453 शेतकऱ्यांना हा लाभ मिळेल. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना आणि हिंगोली जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना शासनाने 480 कोटी 50 लाख रुपये मंजूर केले आहेत. एकूण 6,72,000हून अधिक शेतकरी आणि सुमारे 5.37 लाख हेक्टर शेतीक्षेत्र या अतिवृष्टीमुळे बाधित झाले होते. शासनाच्या निकषांनुसार आणि केंद्राच्या सूचनांप्रमाणे मदत देण्यात येणार आहे. ही मदत थेट खात्यात प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. बँकांनी ही रक्कम कोणत्याही कर्ज खात्यात वळवू नये अशा स्पष्ट सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. ऑगस्ट सप्टेंबर या 2 महिन्यांत झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून बुलढाणा जिल्ह्याला सर्वाधिक 298 कोटी 27 लाख रुपये मिळाले आहेत. जिल्ह्यात 4,04,908 शेतकऱ्यांना ही मदत मिळेल. या जिल्ह्यात 3,33,693 हेक्टरचे नुकसान झाले होते.